Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. 2 ऑगस्ट रोजी दुपारच्या दरम्यान राहुरी तालुक्यातील रेल्वे स्टेशन इथे एका 45 वर्षीय इसमाचा मृतदेह संशयास्पदरित्या आढळून आला होता. या घटनेबाबत पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी आज सकाळी मयताची अंत्ययात्रा थेट पोलीस ठाण्यामध्ये नेण्यात आली. त्यामुळे काही काळ या ठिकाणी तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. राहुरी तालुक्यातील रेल्वे स्टेशन येथील चांद आबीर पठाण हे निलेश तनपुरे यांच्या वीटभट्टीवरती ट्रॅक्टर चालक म्हणून काम करत होते. 2 ऑगस्ट रोजी सकाळच्या दरम्यान त्यांच्या शेजारी राहत असलेल्या काही लोकांबरोबर त्यांचा वाद झाला होता. त्यानंतर दुपारी 3च्या दरम्यान एक महिला आणि एका पुरुषानं चांद पठाण यांच्या घरी जाऊन त्यांच्या मुलाला सांगितलं की चांद पठाण हे बेशुद्ध अवस्थेमध्ये पडलेले आहेत. तेव्हा मयत चांद पठाण यांचा मुलगा शकील चांद पठाण यानं रेल्वे स्टेशन परिसरामधील मच्छिंद्र पेरणे यांच्या कपाशीच्या शेतामध्ये जाऊन पाहिलं असता त्या ठिकाणी चांद पठाण यांचा मृतदेह आढळून आलाय. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे तसेच सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते, हवालदार सूरज गायकवाड, संदीप ठाणगे, नदीम शेख, संदीप बडे, चालक उत्तरेश्वर मोराळे आदी पोलीस पथकाने ताबडतोब घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह ताब्यात घेतला. चांद पठाण यांना राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आलं असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मयत घोषित केलंय. चांद आंबीर पठाण यांची नाजूक कारणावरून हत्या झाल्याची चर्चा त्यांच्या नातेवाईकांमध्ये सुरू होती. चांद आंबीर पठाण यांच्या मृतदेहाचे शवविच्छेदन अहमदनगर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये करण्यात आलंय. चांद पठाण यांच्या नातेवाईकांनी सकाळी 8:30च्या दरम्यान चांद पठाण यांची अंत्ययात्रा थेट पोलीस ठाण्यामध्येच नेली आणि सदर प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. तोपर्यंत अंत्यविधी करणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतला होता. त्यामुळे या ठिकाणी काही काळ तणाव निर्माण झाला होता. यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी चांद पठाण यांच्या नातेवाईकांची समजूत काढली. आम्हाला तपासासाठी थोडा वेळ द्या, दोषी असणाऱ्या आरोपींवरती गुन्हा दाखल करणं हे आमचं कर्तव्य आहे. तसेच शवविच्छेदनाचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर या प्रकरणी दोषी असणाऱ्या आरोपींवरती गुन्हा दाखल करू असं आश्वासन त्यांनी दिलं. त्यानंतर नातेवाईकांनी चांद पठाण यांचा रेल्वे स्टेशन या ठिकाणी अंत्यविधी केला आहे. दरम्यान पोलीस पथकानं एक महिला आणि एका पुरुषाला संशयित म्हणून ताब्यात घेतलाय, तर पुढील तपास सुरू आहे.
अगर इस जो भाई को आज मारा गया तो उसका नड़ा दबा के मारा गया, उसको पोस्टमार्टम में आया है कि उसका नड़ा दबा के उसको मारा गया. लेकिन हमारे पुलिस प्रशासन के कुछ साथी बोल रहे थे, वो उसके जब आदमी का नड़ा दबाते ना, नड़ा तुम टीवी में देखते रहेंगे या फिर ट्राई करो, जब नड़ा दबाते ना तो आदमी पैर घसरता नीचे, जब सांस रुकती उसकी, दम घुटता उसका, तो पैर घसरता नीचे. अभी जो हमारे साथी को दफन करके आए वो इतने पैर घसरा था नीचे कि उसके पैर में खड़े मट्टी घुसी थी. और हमारे कुछ साथी ने पुलिस प्रशासन के कुछ आदमी को बताए तो साहब ये देखो उसके पैर में मट्टी घुसी है, तो साहब बोलते नहीं नहीं, उसको बॉडी लेते टाइम उसके पैर पे लगा. ये सब बातें कब होती? तो तब तुम्हारा पुलिस प्रशासन के ऊपर दबाव नहीं चलता. तुम्हारे ये प्रशासन के ऊपर दबाव कैसा होगा कि तुमको रास्ते पे उतरना पड़ेगा, संविधान को पकड़ के संविधान के दायरे में उतर के तुमको रास्ते पे उतरना पड़ेगा, तब तुम्हारा कोई तो भी विचार करेगा. तो तुम्हारा मुसलमानों का विचार सिर्फ एक ही वक्त होता, कब होता? सिर्फ तुम्हारा विचार होता वोट लेते वक्त. जब चुनाव आएंगे तो मुसलमानों को इफ्तार पार्टी दी जाएंगी, मुसलमानों के मोहल्ले में जाके लोग खाएंगे, बिरयानी खाएंगे, शीरखुरमा पीने आएंगे. लेकिन जब मुसलमानों के ऊपर अन्याय अत्याचार होता तो मुसलमानों के वास्ते कोई नहीं आता. अरे हमारे छत्रपति शिवाजी महाराजों ने सब मुसलमानों को साथ में लेकर स्वराज्य की स्थापना की. जो शिवाजी महाराजों ने मस्जिद बनाई, कुरान का आदर किया, आज उसी शिवाजी महाराज के महाराष्ट्र में शिवाजी महाराज का नाम लेके मस्जिदों को तोड़ा जा रहा है, कुरान को फाड़ा जा रहा है, कुरान की बेहुरमती की जा रही है. हमने तो दीन के लाइन से बहुत आगे जा रहे हैं और होना भी चाहिए, लेकिन दुनिया के जो है मसले इसको भी लेके आगे चलना चाहिए. तो आज हम लोग जमा हुए, अभी ये पीआई साहब आएंगे, पीआई साहब आने के बाद हम सब जाके यहाँ से जब तक हालेंगे नहीं तो तब तक पीआई साहब 302 का यहाँ पर रजिस्टर हमारा दखल करते नहीं, एफआईआर हमारे लेते नहीं.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.